साहेबांना आम्ही आज त्यांचा जो खरोखर त्यांच्या हक्काची जी जागा होती ती आज आम्ही त्यांना त्यांची चावी आज आम्ही त्यांना दिलेली आताही ते त्यांच्या वास्तूत बसलेले आहेत साहेबांना खरंच जो काही त्रास झाला त्यासाठी आम्ही पक्षातर्फे खरंच दिलगिरी व्यक्त करतो परंतु माननीय शिंदे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः पोलिसांना सांगून जो कोणी लाल लालसिंग होता आमचे विभाग प्रमुख त्यांच्यावर कारवाई करायला सांगितली कारण इथे कोणी जर अन्याय केला त्याला कुटले जर तर त्याला कुठल्याही परिस्थितीत माफी मिळणार नाही तो आमचा पदाधिकारी जरी असेल तरी जर तो चुकला असेल तर नक्कीच त्याला शिक्षा ही होईल त्याला कुठल्याही पद्धतीने मागे घालण्यात येणार नाही असा एक संदेश साहेबांनी आज आपल्या या गोष्टीतून दिलेला आहे तुम्ही बसलात काय मला फार फार आनंद होत आहे फार मी खुश झालो माझ्या माझ्या पोहर बाळा सर्व खुश झाले मला आहे ना आज एकनाथ साहेबांनी जे काम केलं त्यांना जेव्हा केव्हा काढलं की बाबा मी त्रास मला त्रास आला पाच वर्ष <laughs> <अली> या माणसाने त्रास घेतला आणि साहेबांनी जेव्हा कळलं की लावलू या माणसाला तो राचला तर तुरंत ऍक्शन घेतलं पोलिसांनी सांगितलं की यांचं काम तुम्ही करा आणि त्याच्यावर आयफाय करा मला तर आपलं पक्षाचा असून दे कोणी असून दे पण जो माणूस गरीब माणसाला त्रास देतो अशा माणसाला सोडू नका शेवटी एकनाथ साहेबांनी शीतल मॅडमला सांगितलं की बाबा यांना चावी द्या बिचारे जण रात्री माझ्या घरी आले होते पण मी, मी माझ्या नायलाच होता मी झोपलं होतं मी आजारी होतो आणि मला उठता आलं नाही आणि ना मी ना घाबरलं होतं की कु कुठल्या हा लालूचे माणसं आहेत की मला मला भीती वाटली होती म्हणून मी त्यांना दिलं नाही त्यांची पण मी माफी मागतो पण ज्या मॅडमने शीतल जे एवढं मॅनेजरचे बिचारे रात्रभर माझ्या घरी बिल्डिंगसमोर होते यांनी प्रयत्न केला पाहिजे वाजपेनी वाजपेयीने दिला नाही पण त्यांचा रूल आहे तो त्यांच्या कप म्हणत नाही आम्ही आज सकाळपासून ते मॅडम आमच्या दुकानामध्ये येऊन बसले माझ्याकडे वाट बघत होते शेवटी त्यांनी मला चावी दिली मला त्यांचा फार फार आभारी आहे त्यांचे त्या अशा माणसाला आम्ही त्यांना भरपूर सपोर्ट केला पाहिजे मला आज फार आनंद आला मी खास करून एकनाथ शिंदेसाहेबांना धन्यवाद देतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा करतो त्यांनी एवढं त्यांनी एवढं एवढं लवकर फार ॲक्शन घेतली त्याच्यामुळे मला सर्वांना अभिनंदन करायचं मला आहे आय एम व्हेरी थँक्यू मला जास्त बोलतो मला येत नाही मला त्रास होतो म्हणून मी आभारी जास्त करून आणि प्लस आमचे अंडोरे साहेब आहेत ते पण म्हणजे रात्रभर तिथे आले होते माझ्या बिल्डिंगसमोर मला भेटायच्या पण आल्याने मी भेटलो नाही कारण की मी आजारी होतो आणि मी झोपलो होतो आणि नंतर मला काढलं मी केलं आलं तर मग त्याची माफी मागितली की बाबा तुम्ही आलात एवढा रात्रभर आलात मी तुमची माफी मागतो ते बोलले काय नाही आमचा आम्हाला आदेश आला आहे वरून की बाबा असं असं लालूसिंग वरून तुरंत ॲक्शन घेऊन ते चाबा यांना द्या म्हणून मी ते सकाळी सात वाजेपर्यंत दुकानामध्ये उभे होते आमच्या त्यांनी दुकान उघडून मग त्याने मला मला आतमध्ये घेतलं तेव्हा मला मला सर्टिफिकेट झालं मला व्हेरी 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 हॅप्पी झालं माझं माझं नाही